संत संगतीमध्ये येत नाही तोपर्यंत समजावं याचं दुःख समाप्त होत नाही, दुःखाची निवृत्ती होत नाही. प्रत्येकाला वाटायला माझ्याकडे पैसा असल्या दुःखाला माझ्याकडे नाही, सुखी आहे मी. नाही, आज आपण जगामध्ये पाहतो पैसेवाले किती परेशान आहेत, त्याच्यापेक्षा सामान्य माणूस तो सुखी आहे. व्यवहारिक दृष्टीनं पाहिलं तर सामान्य मनुष्य सुखी आहे, पण हा परेशान बेचैन आहे तो, हे लक्षात घ्या. मोल मजदुरी करणारा आरामशीर झोपू शकतो, कित्येकांना ड्रिंक केल्याशिवाय झोप येत नाही. ते कशामुळे झालं? ते सुख आहे, अशी गोष्ट. म्हणून त्याच्याकरता उपाय साधू संतांनी शास्त्रामध्ये सांगितलेले, ग्रंथामध्ये सांगितलेले. जेव्हा आपण ग्रंथाकडे आलो तेव्हा बराचसा भाग दुःखाचा काय झालेला हटलेला आहे आपल्या चित्तातून, लक्षात. बराचसा भाग हटलेला आहे, बऱ्याच अंशानं आपण मोकळे झालेलो आहोत आणि बऱ्याच अंशानं आपण सुखाचा पाऊल चालतंय आपला, टेन्शनचा नाही. आलेलं टेन्शन आपल्यामध्ये घालवण्याची शक्ती पण आहे. कशामुळं? का तर आपला संत संघ चालू, संत संघ चालू नाही. आणखी काही अंशामध्ये राहिलेले दुःख ते निवृत्त होणार आहे, पण संत संघ सुटू नाही लागतो. याला एकच पथ्य आहे, काही दिवस केलं काही दिवस नाही, पुन्हा जशाला तसंच होतं, काही काही फरक पडत नाही. का तर गीतेचं वचन आहे, भगवंताचं वचन आहे. अध्यात्म ज्ञान नित्य शब्द घातला का अनित्य घातला? नित्यत्वम आणि तत्वज्ञानात दर्शनम, तत्वाच्या ज्ञानानं पूर्ण दुःखाची निवृत्ती होती. पूर्ण दुःखाची निवृत्ती असं वचन आहे, वेदांत शास्त्राचे सिंहगर्जन आहे, ते बी जिवंतपणे. दुःख इतकंच नाही म्हणजे नाही, रत्ती भरून तुला दुःख पाहायला भेटणार नाही, त्याचा अनुभव मला आहे. म्हणून मी अगदी आत्मविश्वासानं तुम्हाला सांगू शकतो, शास्त्राचं जर आहे काय म्हणणं, पण माझं पण म्हणणं ते रत्तीभर बी तुम्हाला दुःख पाहायला भेटणार का तर मी अध्यात्मशास्त्राचं नित्य श्रवण करतो, त्याच्याशिवाय कोण्या शास्त्राला मी धक्का लावला नाही, कोणती चर्चा करत नाही, काही.
आणि तुम्ही मला वर्षानुवर्षे पाहता. फक्त काय चालतंय? पंचीकरण, विचारसागर, विचार चंद्रोदय, याच्याशिवाय मी कोण्या आणखीन कशाला हात लावला नाही. एवढा विश्वास आपला पाहिजे. आपला एवढा काय पाहिजे? विश्वास पाहिजे, विश्वास पाहिजे. सगळं होणार आहे ते विश्वासानं होणार आहे. थोडे दिवस केलं, थोडे दिवस तर कोणी बी करतंय. अहो, कोणती मुलगी लग्न झाल्याच्या नंतर पुडी पुडी करत नाही वर्षभर घरामध्ये, अशी एक तरी दाखवा की आल्या आल्या तिनं पुडी पुडी करणं सोडून दिलेलं आहे. एकही मुलगी नाही. कोणी सर्व्हिसला नवीन गेलं त्यानं त्या अगोदर चाललंय टाईमच्या. कोणाला वाटायला बा काय कोणत्याही कार्यामध्ये धंदा करू द्या, धंद्यामध्ये बी अगोदर चालले. नवीन नवीनपणे कुठपर्यंत? नवीन नवीन पुन्हा.
नवीन नवीन लय. आणि आपल्या इकडे आध्यात्मिक आल्यापासून आणि हे सर्व ज्ञानाची त्यांना प्राप्ती झाल्यापासून तर महिला आणि पुरुष त्याच्यातले त्याच्यात महिला ते ना मोठेपणा पुरुष हे सोडूनच दिले. घरी आपल्याला आम्ही देव झालो, त्याच्यामुळे काय त्यांच्या खूपच हे झालं. त्यांना आध्यात्मिक खूप प्राप्त झाले. कोणाच्या ठेका तिकडे वाटून घ्या, इकडे करून घ्या, तुम्हाला काही नाही. ते खरंच खूप हे झालं. त्या बाबतीत ते खूप भाऊ तुम्ही जी प्रगती केली ती प्रगती कोणीच केली नाही. या या बाबतीमध्ये महिलांना नंतर पुढे पण पुरुष मात्र शंभर टक्के डाऊन झाली.
तर अशी गोष्ट आहे. नवीन नवीन कोणी पण करत. आता गावामध्ये एखाद्या सात दिवस सप्ताह असेल तर मला सांगा, चार वाजल्यापासून तिथं काकडा भजन आहे, विष्णू सहस्त्र नाम आहे, ती लागलीच पारायण आहे, ती लागलीच प्रवचन आहे, लागलीच कीर्तन आहे, लागलीच हरिपाठ आहे, लागलीच पुन्हा कीर्तन आहे, पुन्हा जागर आहे. किती उत्कर्ष आहे. कंटिन्यू सात दिवस. पुन्हा कधीच त्या मारुतीचं तोंड पाहिलं नाही. तिकडं नाही ते गावाचं त्या मारुतीचा संबंध कुठला समजा त्या तेवढीच जिज्ञासा इकडे लागते लक्षात. निश्चय त्याला महत्व आहे पाहिलं. चार दिवस करण्याला काय महत्व त्याला? काहीच महत्व नाही. थोडं बरं वाटतं, चांगलं वाटतं. ही साधना आहे, मोठी तपश्चर्या आहे, फार मोठी तपश्चर्या आहे, लक्षात घ्या. आतापर्यंत बऱ्याच ऋषीमुनींनी तप केले, काही राक्षस वृत्तीच्या माणसाने तपश्चर्या केलेली आहे. आता राक्षस हे नाव काम पडलं, वृत्ती राक्षसी आहे, त्यांनी तपश्चर्या केली, पण त्या तपश्चर्येमधून काय मिळवलं? फक्त कोणी भोग मिळवले, कोणी अनात्म पदार्थ मिळवले. पण ही तपश्चर्या फार मोठी आहे त्याच्यापेक्षा, फार मोठी तपश्चर्या आहे. या तपश्चर्येमध्ये अविनाश पद मिळायला लागले. कोणतं पद मिळाले? अविनाश पद मिळायला लागले. बाकी कित्येकांना तपापासून इंद्रपद मिळालं, चंद्रपद मिळाले, पद मिळाले, ब्रह्मादिक पद मिळाले, पण या तपापासून सच्चिदानंद पदाची प्राप्ती झाली. फार मोठी तपश्चर्या आहे. आणि तपश्चर्येशिवाय हे प्राप्त होणार नाही. कंटिन्यू तपश्चर्या लागते. याच्यामध्ये काही दिवस केलं, काही दिवस नाही, काही दिवस केलं, काही दिवस, मग तसा अनुभव थोडा थोडा आल्यासारखा वाटतं की पुन्हा निघून जातं. म्हणून दुःखाची निवृत्ती आहे म्हणजे आहे, शंभर टक्के आहे, काही वाद नाही, अनुभव पण आहे, पण तेवढी साधना लागते, तेवढी साधना लागते. आम्ही तुम्हाला तेच सांगतो की आपण साधू लोक आहोत. दिसत असले तरी ग्रस्ताश्रमी, ग्रस्ताश्रमात आपण व्यवहार करतो, आपण नाही म्हणून नाही, पण आतमध्ये काय आहोत? साधू आहोत. आणि फक्त हा बोध साधूलाच होत असतो. म्हणून आम्ही तुम्हाला बऱ्याच वेळा म्हणतो तेव्हा तुम्ही साधू होऊन येत जा इकडं. साधू बोध झाला, कोणाला झाला? इतराला होणं शक्यच नाही. म्हणून मला खूप आनंद वाटतो की आपल्या प्रभावती नगरीमध्ये साधू भरपूर आहेत.
आता मी अन्य ठिकाणी कार्यक्रम जास्त का घेत नाही तर कारण साधू नाही तिथं. काय करावं जाऊन लगेच तेवढा दिवस फेल होते माझा. कुठून सुरुवात करा हे कळत नाही, खाली उतरा वाटत नाही, वरी चढत नाही, आपल्याला वरून खाली उतरा वाटत नाही. आता कुठं साधूचा बोल, कुठं सामान्य माणसाला सांगत बसायचं. म्हणून मी तिकडे जे तिकडे विचार आतापर्यंत करीत नाही. उगाच एखाद्यावर टाइमपास म्हणून काही म्हणून आपला कुठला तरी कार्यक्रम घ्यायचा, आपलं थोडं उड्या मारायचा कार्यक्रम घ्यायचा, ते दुसरा कुठला कार्यक्रम घ्यायचा नाही, बाकी काहीच घेत नाही तिकडे. कारण आपली साधना मोठी आहे ना. एक दिवस एखाद्या बहिरंगामध्ये गेला मग ते सुद्धा पश्चाताप वाटतं की आपला दिवस फुकट गेला. पण आतमध्ये संस्कार असतात अध्यात्माचे, ते कधी कधी आतून बाहेर निघतात, बरोबर. आणि तुम्हाला तेच सांगतो की साधूला फक्त करायचं ते सर्व, ते बी अध्यात्माचं. आगाऊ जर आपण कधी बरोबर तेवढा टाईमची बरबादी, आयुष्याची बरबादी, देहबुद्धी आहे तिथं, देहबुद्धीचा वास आहे त्या ठिकाणी. काय आहे बहिरंगामध्ये? देह.